गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to YouTube channel Yes by Mahesh ikharkar sir. या चॅनलवरती फर्स्ट टाइम व्हिजिट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून ऑल ऑप्शन चूज करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आपण इंग्लिशचा व्हिडिओ व्हिडिओ लेक्चर घेणार आहोत. One-another, One-another. आपल्या याच्या आधी पण एक व्हिडिओ झालेला आहे इच अदर. इच अदरचा वापर दोन व्यक्तीसाठी केला जातो, दोन व्यक्तीसाठी केला जातो आणि One-another दोनपेक्षा जास्त वस्तू जास्त व्यक्तीसाठी केला जातो. तो व्हिडिओ जर पाहिला नसेल इच अदरचा तर तो प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. इच अदर हा फक्त दोन व्यक्तीसाठी वापरला जाते आणि One-another हा दोनपेक्षा जास्त व्यक्तीसाठी वापरला जाते. म्हणजे एक दुसऱ्यात, म्हणजे त्या दोघांमध्ये जो काही नातं आहे किंवा रिलेशन आहे, जे काही, काही, काही पण असो, भांडण आहे किंवा काही आहे किंवा बोलणं आहे, चालणं आहे, ते दोन व्यक्ती दोनपेक्षा जास्त व्यक्तीमध्ये जर असेल त्यावेळेस One-anotherचा वापर करतात. आणि फक्त दोघा जर दोघांमध्येच जर ते असेल डिस्कस चालू तर तर इच अदरचा वापर करतात. तर इच अदर इच अदरचा व्हिडिओ पाहून घ्या, प्लेलिस्टमध्ये जाऊन तिथं आहे तो व्हिडिओ. दोनपेक्षा जास्त व्यक्तीसाठी One-anotherचा वापर केला जाते. For example, all the students have known one another for two years. All the students have known one another for two two hours two years. म्हणजे सर्व विद्यार्थी, दोनपेक्षा जास्त विद्यार्थी आहेत, इथले सर्व विद्यार्थी एकमेकांना किंवा एक दुसऱ्यांना किंवा एकमेकांना दोन वर्षापासून ओळखतात. म्हणजे इथला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक विद्यार्थ्याला ओळखत आहे, म्हणजे दोनपेक्षा जास्त आहे, त्यामुळे One-anotherचा वापर केला. म्हणजे तिथं सुद्धा One-another मधून समजते का तिथं दोनपेक्षा जास्त विद्यार्थी आहेत बा. दुसरं एक्झाम्पल, सर्व विद्यार्थ्यांचा सर्व विद्यार्थी दोन वर्षापासून एक दुसऱ्यांना ओळखतात. सर्व विद्यार्थी एक दुसऱ्यांना एक दुसऱ्यांना म्हणजे त्या तिथं सपोज दहा आहे किंवा पन्नास आहे किंवा शंभर विद्यार्थी जरी असेल तरी प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक विद्यार्थ्याला ओळखत आहे, असं त्याचं म्हणण्याचं तात्पर्य आहे. Second example, we love one another. We love one another, आम्ही एकमेकांवर किंवा एक आम्ही एकमेकांवर प्रेम करतो किंवा आम्ही एक दुसऱ्यांवर प्रेम करतो. One-another, इच अदर म्हटलं तर दोघा जणांतली गोष्ट आहे. I love each other, I love each other म्हणजे तिथं फक्त दोनच व्यक्ती आहे बा, आम्ही दोघंच एकमेकांवर प्रेम करतो असं त्याचा अर्थ होईल. आणि इथं जर म्हटलं की I love one another म्हणजे इथं दोनपेक्षा जास्त व्यक्ती आहेत आणि ते सर्व व्यक्ती एकमेकांवर प्रेम करतात, म्हणून इथे म्हटलं we love one another म्हणजे आम्ही सर्व एकमेकांवर प्रेम करतो. तिथं म्हणजे तिथं दोनपेक्षा जास्त आहे. फॉर एक्झाम्पल जर आपण इथं स्टुडंटच पकडा ना, तर स्टुडंट म्हणत आहे की we love one another म्हणजे ते म्हणत आहेत की आम्ही विद्यार्थी सर्व एकमेकांवर प्रेम करतो असं त्याचा अर्थ आहे. One-another म्हटलं की सरळ समजते की दोनपेक्षा जास्त लोक आहेत. They they live for one another, they live for one another म्हणजेच काय, ते लोक एकमेकांसाठी जगतात किंवा एकमेकांकरिता जगतात. ते लोक जे आहेत ते एकमेकांकरिता जगतात. म्हणजे शंभर लोक जर असेल तर ते शंभर लोक एकमेकांसाठी जगत आहेत.
शंभर लोक, म्हणून वन अनदरचा वापर केला, म्हणजे दोन पेक्षा जास्त व्यक्ती आहेत बा, तो ते दर्शवण्याचं काम करते. या पद्धतीचा वन अनदरचा व्हिडिओ लेक्चर होता. व्हिडिओ आवडेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ऑल ऑप्शन चूज करा आणि चॅनलवरती फर्स्ट टाइम विजिट असेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.